नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
होतकरू तरुणीचे स्वप्न एका क्षणात मृत्यूने केले उद्ध्वस्त. अहमदाबादमधील विमान अपघातात पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील मैथिली पाटीलचा दुर्दैवी अंत. प्रत्येक मुलीचे एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी ती जीवाचे रान करते, मेहनत घेत असते, जेणेकरून आपल्या स्वप्नावर स्वार होण्यासाठी. आणि असे एक स्वप्न मैथिलीनेही पाहिले होते, हवाई सुंदरी बनण्याचे. हे स्वप्न नुकताच तिने पूर्ण देखील केले. न्हावा गावातील टी एस रहमान शाळेत बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मैथिलीने हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न उराशी बाळगले होते. घरची परिस्थिती हालाकीची असूनही तिने दोन वर्षापूर्वी एव्हिएशनचे शिक्षण पूर्ण करून एअर इंडियात ती कामाला लागली होती. न्हावा गावासारख्या ग्रामीण भागात राहूनही रोज ये जा करून ती आपली नोकरी सांभाळत होती आणि गुरुवार दिनांक बारा जून रोजी लंडनला विमानात कर्मचारी म्हणून जायचे आहे म्हणून न्हावा येथून ती निघून गेली होती. न्हावा या गावचे माजी सरपंच जितेंद्र दामोदर म्हात्रे यांच्या चुलत भाचीची ती मुलगी आहे. मैथिलीच्या जीवनात या होतकरू मुलीच्या बाबतीत क्रूर नियतीने एक थट्टा केली आणि आत्ता कुठे तिच्या स्वप्न पूर्णत्वास जाण्यास सुरुवात झाली असतानाच नियतीला ते मात्र पाहावले नाही. तिने तिचा डाव साधला आणि गुजरातमधील अहमदाबादमध्ये झालेल्या या विमान अपघातात विमानाचे सर्व क्रू मेंबर्स ति यामध्ये तिचाही समावेश होता. पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील ही हवाई सुंदरी मैथिली मोरेश्वर पाटील हिचा दुर्दैवी अंत झाल्याची बातमी कानावर धडकली. न्हावा गावातून ती आपल्या ड्युटीसाठी दुपारच्या सुमारास निघून गेल्याची माहिती न्हावा गावातील माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे यांनी दिली होती. आई, वडील, या दोघी बहिणी आणि एकुलता एक भाऊ असं पाच माणसांचं गोड कुटुंब. मैथिली सर्वात मोठी मुलगी आणि आता ती जबाबदारीही सांभाळू लागली होती. पण तिच्यावर असा हा मृत्यूने घाला घातला आहे. तिच्या मृत्यूची बातमी समजताच न्हावा गाव, उरण, पनवेल परिसर, रायगड जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, पनवेल.